सर्वांना सप्रेम जयगुरु, जय लहानू बाबा. संत नामाचा करावा गजर, पापे पळती दूर दूर, संत माय बाप थोर, उद्धारक समाजाचे. असेच लहानू बाबांचा प्रचार व प्रसार करीत असताना Lahanuji swanubhav चॅनलचे प्रमुख श्री गोविंद वसंतराव सावरकर यांच्या संकल्पनेतून साकारलेले लहानुजी स्वानुभवातून फुललेले शब्दपुष्प भाग 1 या पुस्तकाचा प्रकाशन सोहळा श्री संत लहानूजी महाराजांच्या 141व्या जयंती महोत्सव पर्वावर शनिवार दिनांक 1 मार्च 2025 ला श्री संत सय्याजी महाराज, श्री सचिनदेव महाराज, हरिभक्त परायण लक्ष्मणदास काळे महाराज, संस्थानाचे कार्यकारी संचालक श्री सुरेश उर्फ बाळासाहेब पावडे, उपाध्यक्ष श्री वसंतरावजी महल्ले व मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न होत आहे. पुस्तकाची सहयोग राशी फक्त 50 रुपये ठेवण्यात आली आहे. जास्तीत जास्त सद्भक्तांनी या पुस्तक वाचनाचा लाभ घ्यावा. प्रत्येकाला पुस्तक वाचनातून महाराजांच्या अनुभव साक्षात्काराचे दर्शन घडावे व संस्थानाच्या कार्यात आपला हातभार लागावा हाच प्रामाणिक प्रयत्न. श्री संत लहानूजी महाराजांच्या आशीर्वादाने लहानुजी स्वानुभवातून फुललेले शब्दपुष्प घराघरातून वाचल्या जाऊन वाचकांनी महाराजांच्या भक्तिमार्गात अधिक कार्यरत व्हावं आणि महाराजांनी सर्वांचं कल्याण करावं हेच त्यांच्या चरणी मागणं. महत्त्वाची टीप, श्री संत लहानूजी महाराज संस्थान टाकरखेडा येथे पुस्तक विक्रीस उपलब्ध झालेले आहे. तरी सर्व लहानू भक्तांनी पुस्तक खरेदी करून जास्तीत जास्त प्रचार व प्रसार करावा व इतर लहानू भक्तांना प्रेरित करावं. धन्यवाद. जय लहानू बाबा.